नमस्कार, I twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. कोपरगाव तालुक्याचा अभिमान, स्वामी सुब्रमण्यम गिरीजी महाराजांचा सन्मान. कोपरगाव तालुक्यातील कासली येथील साई शक्ती आश्रमाचे महंत ब्रह्मचारी अष्टयोगी miracle man of the world पुरस्काराने सन्मानित स्वामी सुब्रमण्यम गिरीजी महाराज यांना आंतरराष्ट्रीय पातळीवर मोठा मान मिळाला आहे. The Global Human Peace Divine University अमेरिकातर्फे स्वामीजींना ऑनरेबल डॉक्टरेट फॉर डिव्हिनिटी या मानाच्या पदवीने गौरविण्यात आले. हा भव्य सन्मान सोहळा भारत सरकार आणि अमेरिका सरकारच्या वतीने दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चेन्नई येथे पार पडला. स्वामी सुब्रमण्यम गिरीजी महाराज यांनी केलेल्या सामाजिक, आध्यात्मिक आणि मानव कल्याणाच्या कार्याची दखल घेऊन हा मान त्यांना प्राप्त झाला. ते आत्तापर्यंत हजारो निराश जीवनामध्ये आशेचा किरण निर्माण करून भक्तांच्या आयुष्यात नवचैतन्याचा संचार करत आले आहेत. साई शक्ती आश्रमाच्या माध्यमातून त्यांनी दुःखी, निराश जनांचे जीवन प्रकाशमान केले आहे. महाराजांनी भारतभर प्रवास करताना पाच लाख यज्ञ करून अध्यात्माचा आणि सनातन धर्माचा वैज्ञानिक दृष्टिकोन लाखो लोकांपर्यंत पोहोचवला आहे. धर्म म्हणजे आंधळा पाखंड नसून वैज्ञानिक तत्वज्ञान आहे, हे त्यांनी प्रभावीपणे पटवून दिले आहे. या गौरवाच्या निमित्ताने कोपरगाव तालुक्यातील साई शक्ती आश्रम, कासली येथे दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य सत्कार सोहळा पार पडला. पंचक्रोशीतील तसेच महाराष्ट्रातील असंख्य साईभक्त, मान्यवर, व्यापारी वर्ग यांनी उपस्थित राहून महाराजांचा सत्कार केला. पुष्पहारांनी आणि अभिनंदनपर संदेशांनी आश्रम परिसर दुमदुमला. आपल्या तालुक्यात असे व्यक्तिमत्व आहे, हेच आमच्यासाठी अभिमानास्पद आहे, असे मनोगत भक्तगणांनी व्यक्त केले. लाखो लोकांच्या जीवनात संस्कार, दिशा आणि सकारात्मक ऊर्जा देणारे स्वामीजी हे कोपरगाव तालुक्याचे तेजस्वी भूषण असल्याचे मत सर्वांनी मांडले. पुढेही सनातन धर्माचा आणि आध्यात्मिक विकासाचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचे कार्य स्वामी सुब्रमण्यम गिरीजी महाराज करीत राहतील, असा दृढ विश्वास व्यक्त करण्यात आला.